अवन कोणच्या हातात हा वाद्य नाही नाही.
आता पाणी थोडं आणलेलं.
अरे भगवान.
बऱ्या बऱ्या खूप पडलेले गो कांद्यातला.
अलकुलांका रोज पाणी लागत लागतं मा.
हो तर फजा चढ हलकून जात.
मग फजाक आठ दिवसांनी पाणी लायतलो आम्ही. टॉमी अरे बाबा उचलून घेतल्यावर कसं घबरवलं. हे बघा आमच्याकडे आज मिरच्या सामान लायतो आणि ही माणसं इली आहेत लाव ताई आणि असं दोन्ही आई आणि यासाठी ही आजी लायता.
आता येईल आता तुझं व्हिडिओ करून.
हे बघा ह्या सर्व कर एकत्र कर.
त्याच्या
अगं एकत्र राहते का फांदी फुटल्या आता.
तिथं मस्त येतं लाभले जवळ येतं. पोर माझा काहीतरी वाटेक गावला तर माका घेऊन येता.
हम्म.
पोर बरा आता. हो. औषध बरं नाही. औषध काय करत
ही बघा ही एक आजी इली आमच्याकडे आव्हान लाव. भाजी नव गेली ती वाघाच्या तावडीत सापडली.
माती माझं मेला त्या दिवशी दिवस
ही आईची आई इली हिका बरं नाही तरी पण लाव गेली म्हणा बडबडतात तिका.
नको ती नाटकं नको.
तुला आहे काय काय झाला तर बघूया. मग आव्हान नेऊन देवचा काम लागलेला असा तू काय
ओली बिली खीर आणि मग राहू
मी ह्या बाई जाते आता. जाऊ नको लावू लागा.
बरा होता ना.
हे बघा देऊया नेऊन काकी गाणी ती काकी
कालच आली दुपारपासून काढू खाल्या नाही पुरला तर माका साफसफाई करतली.
सुटियासाठी येलेली माणसं कामाक लागली आणि एक भाजीसाठी येलेली माणूस कामाक लागली.
तर आणखी आव्हान
ही बघा ताई ऊन लागता खूप प्रमाणाच्या बाहेर.
घे का कोथंबीर घालूची होती.
आई दाखव की कसं लावतो ते आव्हान.
ह्या असा लाव व्हाया हवा आणि त्याका अशी माती घालू होई आणि अशी भर घालू होई
आणि मागे पाणी सोडायचं.
ते गोर घालू होय खत घालू होया निसती नाही आवत. मेहनत केल्याशिवाय काय गावणार नाही. सारखी द्यायची यार.
आव्हान कमी पडलं आम्ही काढून जातो ताई आणि मी. पाठीमागे एक ताई आणि एक पुढे ताई या. हे बघा आव्हान काढूया. शिपल्या ना माया शिपलं मा.
होय
ह्या वाला आव्हान काढून घेऊया पटपट.
गो मध्ये मध्ये ठेवा. लाव काय आता ठेवा काय गो नाही ना आता आईन ठेवलेला दिसता तसं ठेवा.
वाफ ठेवून काढा गो.
खूप झाला लागला.
वाघाच्या तावड्यातून सुटान चालली आई आजी. भाजी खाय तुझी.
ठीक आहे, ठेव.
चल टाटा.
हा आता आता ह्या रस्त्यानंच जाते,
रस्त्यानेच जा.
रस्त्यानंच जाते.
परत भाजी नेऊ घेताना विचारून ये लाडांकडे काय काम हा काय, तरच भाजी नेऊ घे.
काय बघलय पण तुया नसताना येऊचय नाही. हा नाही तर उंची येत आणि भाजी घेऊन जात नाही. तुया असलं
आगे येऊन ने कधी वही द्यावा
तडे पण एक परडा आमचा. तडे तडे पण आबाच.
तुका भई द्यावा येऊन ने.
काय गं तोंड चूर चूरला माझा.
लावून झाला आणि यासाठी ताई हा आणि यासाठी एक ताई या पाठ करून लावता आईवर.
तडे पाणी बघ गो.
हे बघा,
या वंदा का तिथं जाऊन हाडले सोन कुकडे लावून केली.
हे बघा आई आणि ताई कसं लावून लावतात घाटी आव्हान. यासाठी ताई गावठी आव्हान लावता.
हाडल्यान हाडल्यान
आमच्याकडे गावठी मिरची केली जातात आणि घाटी मिरची नाही करणं जास्त.
असताला बाबा मग विचारलं आता जाऊन हाडल्यान तो
हे बघा, हे गावठी मिरचीचा आव्हान आहे आमचा. आणि आमच्याकडे गावठी मसाला केला जातो त्याच्यात वापरतात. आणि मिरचीचा आकार खूप लहान असता, मोठं नसतं.
नम्या नम्या ती पुरी कर.
हे बघा ताई लावतं. आमच्या इकडे सगळी लोक गावठी आव्हान लावतात, कोण घाटी आव्हान जास्त लावणं नाही. क्वचित कोणतरी घाटी आव्हान केलं तर, नाही तर गावठी आव्हान लावतात सगळीजणं. ताई दाखवते तुमका कसा लावतात त्या. किती घेतस कांडी?
चार तीन घेऊक सांगले मी, एक बारकी असली का चार.
चार, म्हणजे एक मेली तर दोन जागा हवे असं अर्थ आहे त्याचो. हे बघा असं ठेवायचं आणि त्याका माती घालायची. पप्पांनी त्या ओळींका पाणी सोडले नाही. हे बघा,
ते ह्याच्यात जाऊन वांगे घेऊन ये जा.
हे बघा पाणी सोडले नाही जाता खाली.
काय गो आई लाव का होय वांगे? आई वांगे ह्याच्यात लावूया नको.
हे बघा, आणि याच्यात मक्या आणि वालीचे घर पण घातले नाही आणि आता आई वांगी लावूया म्हणून सांगता.
वांगी जातात तशी मिरात लावता.
हे बघा.
दोन चार लाव होय बाई तुमच्या नादीक लागान जाऊ तू म्हणून दोन पाणी लावून झाला त्याच्यात अलकुल बिलकुल लाय लायची ते उंतले नको.
अलकुल लाया ना वांगी वाटते घस घसता ना.
हो म्हणून घेऊ काय आता पाणी लावून जाता हातची जा ते मांड्यातलं हाडान दोन चार आता मांड त्याला पुढे मांडव असतो बघ कांद्याच्या ह्याच्यात.
अवन कोणच्या हातात हा वाद्य काढून आहे ना, मी थोडंच आणलेलं नाही. काय
ही गोळ पातळ लावून बघ ना
गो तो अर्ध काढलाय तो आण.
खूप घन झाल्यावर वाटला आव्हान. ते मुळे घातले आणि ऐकलं मुळे घातले आणि ह्याच्यावर त्याचे बरे पडले दादवाकडले हो असले ते मी खडे गुतावतं टाकलं होतं गुतवलं तरी आमची पण जाकत नाही.
खूपच किती मांडे लागले ते ते काढता. हा
काय लायतं दाखव अलकुल. आम्ही आता काजीच जाऊया, काजी बघू.
थांब बाय, मग जाऊया.
दमक झाला नाही, काळू अंगार राहू नाही.
तर माका दमाक जाणार आहे, त्याका दमाक.
चल घेऊन दाखव, अंगार राहूला तर नाव बदल, माझ्याशिवाय तर कोणाकडे राहू नाही.
ये ये ये
ए इज्जत घालवलंस तू काळू.
काय हो? काय होत नाही. बस बस बस.
बघ पळाक बघता धरलं ते का चावला काळू. काळू नाही गावाचा हाताक. हे पूर्ण ओळींका पाणी लावून घेऊया पटपट.
कामा म्हणजे काय रे?
आव्हान संपला, मी लावतोय तेव्हा आई आणूक गेली. काय बघूक जातं, काय बघूक जातं? आ वांगी
नको आई. अलकुल थंय असत ना, आण जा.
ताईसोबत वांगी आणूक जाऊया. नको आण, आईसोबत लावूक लागली आपण. आण मी लायतोय आव्हान.
काय आणता आई? आण जरा.
आबा ऐसा कमी पडला. हय लावा वायसा.
कैसं आई होय दे बघ्या.
होय आबा ऐसा पण मधीत लावूक नाही कोणी, मधी मधी काय लाईन असणार.
धर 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 पटापट लाय, पाणी लागन त्याला.
आण आण तू आण पटकन आण.
धर
पाणी नाही
दी माझ्याकडे दी, त्या नाही पुराचं आणू होया.
नाही वाटत पुरं.
काय वायज वायज आणतो मम्मी, मी ऐसे लायते.
वाय जायचं कसा चार दिवस मारत गौर घाल गौर घाल गौरा.
बघा ताई वांगी लावता आणि यासाठी ताई काय तुझ्या हातात
हे नुसती किरकिरी येऊन राहतो.
वांग्या जाता
वांग्याचा लाव.
हे मरता बघ
काळू हय.
काळू काळू तडे कांदे मोडता.
घालता ना गौरामुळे झाला परत ते हा झाला काय काय धर वांगे खळ खेळत त्याने ह्या अलकुल
काय ता
खूप झाला लावल्या ना आता.
अलकुल आणि रवलेल्या
लहान घन अलकुल झाले तर झाले,
अलकुल अखेर लावूया पण.
मिरच्याचं आव्हान.
लाग देणार नाही ते.
अरे भगवान,
बरे बरे कोकळलेले गो कांद्यातला
अलकुल अंका रोज पाणी लागत लागतं मा.
हो तर फजात तर अलकुल जात
मग फजाक आठ दिवसांनी पाणी लायतलो आम्ही.
अलकुल घन लागलं म्हणा काय जाणार नाही.
अगो लागलो म्हणा काय नाही, त्याका पाणी होया कंटिन्यू तरच तो बरो जातलो. कांदो मग शेवटतो
कांद्यात बरं जाता गोल
कांद्यात बरं जातं, रोज पाणी असतं. पाणी फोड पाणी फोड पाणी फोड पाणी फोडूया आपण,
हळूच चल, पाणी लागला. अरे
कांदा रे
पाणी फोडूया.
कांदा
मग दूधवाला येईल सामी आमचं ऐकलं का बापू?
इधर देखो इधर देखो.
गुतडे दात बापला असला तो तो नाही.
आम्ही आणलंय मी होय मुन्ना खया
उद्या ऐकता कुत्र्या अंगडा खेळता असतो.
नाही नाही काय लावलं.
नाही ते घाबरून खेळता.
ए म्हणा थांबे ना आमचं हाडी घरा हायचं अगो
तिकडे लावतो जर थोडं घेऊन जा. ते माझ्या पायान खराब मी केलं.
तो थांबे घेऊन जा दुधाक आमचं चिखल रपरपलो मग तो मातीच सगळी ना तो बघ. ह्या जरा डेंजर आमच्या घरातला ताई, एका सगळीजण भियातच आणि आवाज करून दाखवता. काळू ह्या बघा त्या साईडला चललो मग तो सुमतो. <laughs> आपण असं खिशातून काय काय आणून खायचा काम न करता.
शी माजरान खाल्ली मग.
<laughs>
हा कोणचा काय तर कोणचा काय.
काळू हे बघा असं शानो कुत्रो ह्यो संध्याकाळ झाली आहे तसं जाऊन आतमध्ये बसलो घरात आपले. होय थंडी लागता तुका? होय थंडी लागता.
थंडी ना बियान जाता तो बियान.
भियान नाही तो बरोबर जाता घेणार नाही कुत्रो त्याका भोगता तरी पण खेळाक जाता तो. बच्चा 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 राग येता. टॉमी घेतलो काय? चल बाजू ब्रो. टॉमी येऊ येऊ ये येलो. कसो हा बघा कलर बघा कसो आला तो मस्त. हम्म लाडा दिलं लाडा दिलं. लाडांचं कुत्रं होती आता कळलं ना. का नको चप्पल सोड नक लायसी ना रे. इंजेक्शन देऊ काय तुका? अजून इंजेक्शन देऊ नाही का तुझं. हम्म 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 काल ह्यो नवीन होतो म्हणून जास्त जवळ येईना होतो आणि आज ब चावा नको. टॉमी टॉमी हाय कर सगळ्यांका. हाय हाय. हा हे बघा नवीन टॉमी. आता रोज व्हिडिओ टॉमी दिसतलो. टॉमी तो मार खाऊ गेलो होता बच्च्याकडसून. <laughs> बच्चा त्याका आता सांभाळचो तुका. टॉमी गेलो आतमध्ये बघा. बस म्हटल्या जागेवर गेलो. ताईन त्याका बसाक सांगले. कोणाक भियालं बाबू? ताईक भियालं नाही? टॉवेल ठेवले नाही, पाय पुसणी ठेवले नाही बसाक तुका. मस्त मजा तुझी. हे बघा टॉमिक बिस्किट आणलंय मी. टॉमी बिस्किट जीप चाटता तुझं ताट आणू हव्या तुका. खा तुझी. अरे अर्धा अर्धा खा खा या अर्धा खा या बो या बो.
तुका ताटली आणू गोई. ह्या बघा काळू इला बिस्किट खाऊ, पप्पांचा लाडक्या काळू. बच्चा तुका घे. अरे बच्च्याचा आता अरे काळूनच. अरे हुशार काळू. बच काळून सगळा बिस्किट खाऊन टाकलाय. अरे सावन खाऊ आता घशाकच लागतला. भोक कोण इला बाबू? भोक भोग आमच्याकडे कसा इला? भोग भोग आहे का भोग? आमच्याकडे कसा इला विचार. तो आता इथलो डॉन असा यायचं नाही. भोग काळू भोग. काळू तो डो डो काळू भोगता.
धर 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 का धर पटकन धर. छो. हा त्याका म्हटलं ह्यो बसतो.
बाबू कोण इला दा? कोण इला? काळू डॉन आहे आता घराकडचो. काळू बाबू नाही भोगायचं, आपला असता. हा ह्याका ओळखून ठेव, काळू आपलाच आहे, पप्पांचा आता, पप्पांनी आणलेली आहे काळू. वरच्या घराकडचो कुत्रो आयो काळू. आणि हे बच्चा आमचो. ए फ्रेंडशिप कर काळू. जा तू बिस्किट खा बाबू, बिस्किट खा चल. ये या बो ये जाग्यार बस, बिस्किट खा चल. बिस्किट खा तू, बिस्किट खा जा जा बिस्किट खा जा, बिस्किट खा तू खा.
चल गो चाय पिऊ कुकू ये.
ये तू नको जा, तुका खा खा तू खा.